घाटनांद्रे येथील घरफोडी चोरीचा गुन्हा उघड, 3,60,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत. दिनांक 17 जून रोजी फिर्यादी हे कार्यक्रमाकरिता बाहेरगावी गेले असता त्यांचे बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात इसमाने घरातील कपाटात ठेवलेले सोन्याच्या दागिन्याची चोरी केली होती. सदरबाबत बाबासाहेब शिंदे यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाणेस घरफोडी चोरीचा गुन्हा दाखल केला होता. सदरचा गुन्हा घाटनांद्रे गावातील विधी संघर्ष बालक हिने केला असल्याची खात्री झाली. सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार व त्यांचे पथकाने विधी संघर्ष बालकास तिचे पालकासमक्ष ताब्यात घेऊन त्यांचेकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता विधी संघर्ष बालकाने सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली देऊन गुन्ह्यातील सर्व मुद्देमाल विधी संघर्ष बालकाचे पालकाने हजर केला. पुढील तपास कामी कवठेमहांकाळ पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास होऊन गुन्ह्यातील सर्व मुद्देमाल विधी संघर्ष बालकाचे पालकाने हजर केला. पुढील तपास कामी कवठेमहांकाळ पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस ठाणे करीत आहेत.